विनंती। गुरु ईश्वर सिंह करुणा कर रो चरण मा। हरी पेली विनंती तोन। जसं आपण दररोज जे कर्म करायचं, आपण नित्यपाठ, दररोज आपण स्नान का करायचा? शरीर शुद्धीकरण, शरीर स्वच्छ राहून करताना आपण स्नान करायचं। करताना संध्या स्नान जप होम स्वाध्याय देवतार्चनम विश्वदेवा ते तेज सत्कर्माणी दिने दिने। करताना बापूजी केतने, राम भजन दिनो कमल मुख ना हरि भजन दिनो र। जेरे मुखेम हरिनाम छेनी, ऊ बालपणेम कानी मरगो। अरे देवेर नाम तू भजेस नी, तू किमेती तू देवेर प्राप्ती आवळीस, किमेती देवेर कृपा आवळीस, किमेती बापूर कृपा आवळीस। नामासीन मुख तो नर पापिया, आणि हरिविन ध्यावया न पावे कोणी। करतानी बापूजी आपल्याला केरे, सद्गुरु भेद वतायो बा गुरु। हरी सद्गुरु भेद
वतायो रे, गुरु मन पार लगायो।
गुरुदेव भेद वतायो
रे, गुरु मन पार लगायो रे।
हरी सद्गुरु भेद
वतायो रे, गुरु मन पार लगायो।
संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणेम सारी, किस विध बडाई मारू मारी, संत छ ऊ मारेती भारी, ओ कारण करू मा पूजा ओरी, सामळू मा वात।
मारे सेवा।
ओ संत छ मारो म छूनी ओरो।
मातारो सोमागाळे।
रात अंधेरी घळमा जाणो। हरी सद्गुरु भेद
वतायो रे, गुरु पार लगायो रे।
करतानी बापूजी केरे, सद्गुरु भेद बतायो रे, गुरु मन पार लंगायो रे। सद्गुरु वाचुनी संसारी तारक, नसेची निष्टंक अन कोणी। ये संसारे माई सद्गुरु शिवाय कोई आपणेन छडा सकेनी। आपण निसा केव करायचा, आपुली आपण करा सोडून, आपण आपण सोडून आपण करता येईल। जर आपण सद्गुरून शरण जाया, बापून शरण जाया, जनच आपण ये काळे माया जाळे माईती आणि भगवान परमात्मा आपणेन काळे माईती आपणेन छडायवाळो संत रच। करतानी बापूजी सद्गुरु, व सद्गुरु कन जायशिवाय आपण अनुभव कळेनी, गुरुविना अनुभव कैसा कळे? करतानी सद्गुरु कन जावं लागच। करतानी रात अंधेरी घळमा जाणो। हरी सद्गुरु भेद
बतायो रे, गुरु मन पार लगायो रे।
सद्गुरु शिवाय आपण मार्ग छेनी। जगेमाई चारच गुरु छ, श्री गुरु, गुरु, सद्गुरु आणि जगद्गुरु। हे चार गुरु। जो जो यांचा घेतला गुण, तो तो या गुरु केला जाण. गुरुसी आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. गुरुशिवाय आपणेन मार्गच कळेनी। करतानी गुरुकन जावं लागच। करतानी बापूजी गुरुरो गुरु, गु म्हणजे अंधकार, रु म्हणजे वजाळे माई ले जावळा असे गुरु। करतानी वो सद्गुरुकन जायशिवाय आपणेन मार्ग कळेनी। करतानी बापूजी रात अंधेरी घळमा जाणो, गुरु वन गेला वतायो र। रात अंधेरी घळमा जाणो।
गुरु मन गेला वतायो रे।
हरी सद्गुरु भेद
वतायो रे, गुरु मन पार लगायो रे।
काम क्रोध लोभ भारी।
गुरु न मार हटायो रे।
हरी सद्गुरु भेद
वतायो रे, गुरु मन पार लगायो रे।
काम क्रोध चोर भारी, गुरु वन मार हटायो रे। अब मनख्याम जे काम क्रोध लोभ मद मत्सर भरेच, हे जटा लगू आपणे माई जायनी तोपर्यंत आपणेन काही सद्गुरुर भेटी नी, संतेर भेटी नी। करतानी काम क्रोधेन मारे करता संतेन शरण जावं लागत। काम क्रोध चोर भारी, गुरु वन मार हटायो र। गुरु ईश्वर सिंह बापू केरो न बेडो मारो पार लंगायो। गुरु ईश्वर सिंह बापू केरो
बेडो मारो पार लगायो रे।
हरी सद्गुरु भेद
वतायो रे, गुरु मन पार लगायो
गुरु ईश्वर सिंह बापू केरो, बेडो मारो पार लगायो। सद्गुरु कन जायची आपणो, ये संसारे माईती आपणेन मुक्त करनताणी आपणे सन्मार्गेन लगावाळा संत छ। तिन्हीची पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काही. सन्मार्गवर्तीन संत तद्रूपेण विद्या विनय वर्धये स यो वर्तते इति संत. सन्मार्गेती वर्तन करेवाळे, देव स्वरूप रेवाळे असे संत छ। करताणी वो संतेर महिमा आगाध छ। संतन की महिमा रघुराई, बहुविधि वेद पुराण न गाई. करताणी वेद पुराण सुद्धा संतेर महिमा गारे छ। असे संतेर मन आसरो भारी, असे संतेर मन आसरो भारी, प्राण दूचु म आत्माती सारी, भाई बंध कुटुंब कबिला छोडन सारी, निष्काम करूचु म भक्ती ओरी, सोडन जगेरी आशा. संत छ मारो म छूनी ओरो.
दोईरो एक मातारो सोमगडे.
ज्यांनी रामसेवा सरस समजू गर्भानुमान, पुरुषा सेवक भये हरते भये हनुमान. देखो, एक वेळेस काय हो, भगवान शंकर काय कीधो, महादेव, जेन आपण पवित्र श्रावण महिना मानच, उस महादेव भगवान शंकर विचार कीधो की आपण हनुमानेर अवतार लेवणो. कशार अवतार लेवणो? हनुमानेर. करतानी भगवान शंकर मने विचार कीधो की हनुमानेर अवतार लेवणो. हनुमान अवतार घेले ना तेव्हा जन आपण काय करू, नीच योनीम जाणू केला हो. नीच योनी. अब नीच योनी कुणस? वांद्रेर योनी. वांद्रेर योनी आपण जाणू केला हो. करतानी भगवान शंकर वांद्रेर योनीम गो आणि वांद्रेर योनीम जायेर बादेम वो तो मनख्यान काय काय लागच? अन्न, वस्त्र आणि निवारा. वांद्रेन लागच काही? लागेनी. करतानी भगवान शंकर वांद्रेर योनीम जाणतानी पच अन्न वस्त्रेर भार आपण भगवान न घालणो. करतानी काही भगवान शंकर काय कीधो, अन्न वस्त्रेर भार देव न घालता पच आपण काय करू, वांद्रेर योनीम चले जाऊ. करतानी भगवान शंकर जन हनुमान बणनतानी अवतार लेन गो जन, जन पार्वती माता हाट पकडी. पार्वती माता काय कीधी? हाट पकडी. म सुद्धा तार सोबत आवळी छू. कोण के लागी? पार्वती माता. केन के लागी? भगवान शंकरेन. भगवान शंकरेन हनु केर बादेम पच शेवटी पच भगवान शंकर केलो की म ब्रह्मचारी रेवाळो छू केला. कोण केला? भगवान शंकर. पच भगवान शंकर हनु केर बादेम पच शेवटी स्त्री हाट पडगो. महादेव सुद्धा काही चालो कोनी. पच महादेव काही चालो कोनी करतानी काही हरकत छेनी केलागो. तू काय केलागो? पार्वती मातान काय केलागो? तू पुचडी बणजो केला। काई वेजो? पुचडी बणजो। भगवान रामेर सेवा करिता पार्वती माता पुचडी बणगी आणि पुचडी बणताणी 18 पद्म वांदरेर संरक्षण किदी। कुण किदी? केर रूपेम? पार्वती माता रूपेम, म्हणजे पुचडी रूपेम पार्वती माता किदी। आणि 18 पद्म वांदरेर संरक्षण किदी आणि लंका वज पुचडीती लंका सारी संपूर्ण लंका बाळी। कुण बाळी? पार्वती माता। केर रूपेम? म्हणजे पुचडी रूपेम पार्वती माता बाळी, पूर्ण लंकान बाळी। करताणी ज्यानी राम सेवा सरस समजू कर हनुमान, पुरुषा सेवक भये अन हरते भये हनुमान। भगवान रामेर सेवा करिता ब्रह्मदेव काई वेगो? जांबवंत वेगो। भगवान रामेर सेवा करिता आदिशक्ती सीतामाई येगी। आदिशक्ती काई येगी? सीतामाई। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। तो एक एक बापूर शब्द म्हणजे वेदमंत्र छ। बापूर शब्द म्हणजे एक वेदमंत्र छ। जसो आपण कठीण रामरस पियो रे, रस पिये ना हो कोई र। कठीण रामरस कोण असो? अब कठीण जीवे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पुढे। देवेर नामेर सुद्धा अमृत सुद्धा फिको पड जाव। करतानी परमार्थिक शतकोटीम कच शृंगार, वीर, करुणा, अद्भुत, हास्य, भयानक, वीभत्स, रौद्र आणि शांत असे नवधा कीर्तिता रस। हे नवरस संत वाङ्मयमा आवच। करतानी वो संतेर आपण जप किदो वाल्या कोळी रे
पापेरी बाळा गोळी रे।
हरी जप किदो वाल्या कोळी
रे पापेरी बाळा गोळी रे।
यो जप किदो वाल्या
कोळी रे पापेरी बाळा गोळी रे।
हरी जप किदो वाल्या
कोळी रे पापेरी बाळा गोळी रे।
जप किदो वालिया कोळी, मारे मारे मनख्यारी बांधो मोळी। अंगेरी घडी ओना कोनी काळी। हे राम सीता
तारी रे तारी लीला सेती भारी रे गोविंद गोविंद।
हे जप किदो वाल्या
कोळी रे पापेरी बाळा गोळी रे।
भूमी माता मारी आरोळी, रक्षा कर देव वनमाळी। अंगेरी घडी ओना कोनी काळी।
हे राम कृष्ण हरी रे, तारी लीला सेती भारी रे गोविंद गोविंद।
हे जप किदो वाल्या
कोळी रे पापेरी बाळा गोळी
गणिकारो कीधो र उद्धार, मोक्षेरो खुलो वेगो द्वार। तीन भुवनेरे माई हाक राम
देवाले आबाळो वाल्मीक।
राजान बणा द
रंक रामजी वाले आबाळो वाल्मीक।
ज्ञानेश्वरेन छळे रे बामण, हालियान बोलायो पुराण। साधुरो चमत्कार।
देख रामजी वाले आबाळो वाल्मीक।
राजान बणा द
रंक रामजी वाले आबाळो वाल्मीक।
तसे गडबडीत बोलो। सेवालालेन छळे गोरबाई, चिंगर्यारी वणायो चिंगरी। साधुरो चमत्कार।
देख रामजी वाले आबाळो वाल्मीक।
राजान बणा द
रंक रामजी वाले आबाळो वाल्मीक।
वसरामेरो बणो ईश्वर, गोरूमा वेगो अवतार। धर्मेरो ध्वजा ओरो।
देख रामजी वाले आबाळो वाल्मीक।
राजान बणा द
रंक रामजी वाले आबाळो वाल्मीक।
आजेर एकादशीच, केन केन एकादशी उस हात करो बेन। अब जेन एकादशी छेनी वो फराळ बी खारे न बाटी खारे। हानू बी छेनी हमाई। तो एकादशीर काही केत नाही, अन्नं भुक्तं यत् पापं जातं पंचदशं दिने एकादशी उपवासेन तत्व सर्व विलय भवेत्। एकादशीचा व्रतधारी मी नित्य नांदे त्यांच्या घरी, सर्व पर्वकाळाच्या शिरी एकादशी पे माझी. सारी पर्वकाळ, पर्वकाळ म्हणजे एकादशी. जया नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोकी. अरे जेर घरेम एकादशी व्रत छेनी, हाऊ घर म्हणजे भूतेर बंगलाच कस, भूतेरो बंगलाच कस. जाणावे ते प्रेत सर्व लोकी, तिन्ही लोकुम प्रेत मरे मरे भूतेर समान छ कस घर.